Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
मनरेगा योजना बंद करण्याचे भाजपाचे षडयंत्र, माणिकराव ठाकरे. ग्रामीण भागातील करोडो लोकांना रोजगार देणारी मनरेगा अर्थात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना बंद करण्याचे षडयंत्र भाजप सरकार रचत असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी केला आहे. मनरेगा योजनेत भ्रष्टाचार झाल्याचा आरोप करत भाजप सरकार ही योजना बंद करण्याच्या दिशेने पावले उचलत असल्याचे ठाकरे यांनी सांगितले. मात्र भ्रष्टाचाराचा आरोप पुढे करून प्रत्यक्षात गरीब शेतमजूर व ग्रामीण कुटुंबाचा रोजगार हिरावून घेण्याचा हा डाव असल्याचा आरोप त्यांनी केला. मनरेगा योजनेअंतर्गत ग्रामीण कुटुंबांना वर्षातून किमान शंभर दिवसांचा अकुशल रोजगार मिळतो. ही लोककल्याणकारी योजना बंद झाल्यास ग्रामीण भागातील लाखो गरजू कुटुंबांचे मोठे आर्थिक नुकसान होणार असून भाजपचा हा निर्णय जनविरोधी असल्याचा आरोप माणिकराव ठाकरे यांनी यावेळी केला. नेमकं काय म्हणालेत ठाकरे, पाहूयात.
बैठक सी डब्ल्यू सीची बैठक झाली, जो दिल्लीला काँग्रेस पक्षाच्या वर्किंग कमिटीची बैठक झाली आणि वर्किंग कमिटीच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला की योजना ही जी आहे त्याला मनरेगा बचाव संग्राम, मनरेगा बचाव संग्राम या याच्याखाली राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, ब्लॉक स्तरावर आणि गाव स्तरापर्यंत त्या ठिकाणी आंदोलनात्मक भूमिका सर्वांनी घ्यावी. या संदर्भामध्ये जी त्या ठिकाणची मजूर होते, ज्यांना काम मिळालं होतं आतापर्यंत, त्यांचं काम बंद होत आहे म्हणून त्यांनासुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घ्यावं, अशा प्रकारचे एक व्यापक त्या ठिकाणी आंदोलनात्मक भूमिका ही काँग्रेस पक्षाच्या वतीने घेतल्या गेली. परंतु याचं महत्त्व आपल्या दृष्टिकोनात, आपण जिल्ह्यामध्ये बसलेलो आहोत, यवतमाळ जिल्ह्याकरता किंवा महाराष्ट्राकरता अधिक जास्त महत्त्व आहे. कारण ही योजना मुळातच रोजगार हमी योजना ही आपली कल्पना होती. आता कुठे भ्रष्टाचार त्याच्यामध्ये होत आहे म्हणून आम्ही ती बंद करतो आहे, अशा प्रकारचे हे करणं म्हणजे प्रशासन शासन त्यांचं आहे. अनेक राज्यामध्ये बी जे पीचे सरकार आहे, त्यांना जर या योजनेमध्ये काही भ्रष्टाचार होत आहे असं वाटत, कायदेशीर त्यांनी त्यांची तोंड बंद केली पाहिजे. परंतु त्याऐवजी त्या आड त्यांनी हा प्रयत्न करणं की मनरेगा योजना जी आज शंभर टक्के केंद्र सरकार त्याला पैसा देत होतं, जे राज्यामध्ये सुद्धा आपण पैसा एकत्र करून आपण रोजगार हमीची कामं द्यायचं स बहात्तरपासून सातत्यानं दिलं, लाखो मजुरांना, करोड मजुरांना आपण काम दिलं आपल्या राज्यामध्ये. परंतु त्यांनी मनरेगा हमी योजना काढलेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटची आणि सेंट्रल गव्हर्नमेंटला ही योजना योग्य वाटल्यामुळं त्यांनी मनरेगा योजना म्हणून त्या ठिकाणी दोन हजार पाचला जी मनमोहन सिंग सरकार आणि सोनियाजी गांधी यांच्या विचाराने जे सुरू केली संपूर्ण देशामधल्या गरीब माणसाला न्याय देण्याकरता, तीच योजना बंद करण्याचं षडयंत्र या बी जे पी सरकारने केलेलं आहे. मन मजूर किंवा गरीब माणसावर त्यांच्यावर फार मोठा हा अत्याचार आहे. योजना अनेक कामं या योजनेच्या माध्यमातून झाली, ग्रामीण विकासाची कामं झाली, मजुरांना त्या ठिकाणी शंभर दिवस काम मिळालंच पाहिजे अशा प्रकारे अत्यंत चांगल्या पद्धतीची ही योजना यशस्वीरित्या महाराष्ट्रामध्ये राबवण्यात आली. त्यानंतर केंद्र सरकारने ज्या वेळेला मनमोहन सिंगजी प्राईम मिनिस्टर होते आणि सोनियाजी गांधी यू पी एच्या अध्यक्ष होत्या, त्यावेळेला त्यांनी महाराष्ट्रामधली ही रोजगार हमी योजना संपूर्ण देशामध्ये लागू व्हायला पाहिजे, सगळ्याच राज्यामध्ये अशा प्रकारच्या मजुरांना काम असलं पाहिजे, ज्यांना रोजगार नाही त्यांना रोजगार उपलब्ध करून देण्याची भूमिका मनमोहन सिंग सरकारने घेतली, सोनियाजी गांधींनी घेतली. दोन हजार पाचमध्ये ही योजना मंजूर झाली. घटनेमधल्या एक्केचाळीसव्या कलमानुसार संपूर्ण देशामध्ये शंभर दिवस काम हे दिल्या गेलं पाहिजे आणि त्याकरता नव्वद टक्के रक्कम हे केंद्र शासन देईल आणि दहा टक्के रक्कम ही राज्य शासनाची अशा प्रकारची योजना संपूर्ण देशामध्ये लागू करण्यात आली. त्यावेळेसपासून आपण पाहतो की मनरेगाच्या माध्यमातून अनेक राज्याला ग्रामीण विकासाला दिशा देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून केलं.
कायदेशीर अधिकार सर्व देशामधल्या शेतमजुरांना, गरीब जनतेला देण्यात आला की ज्या वेळेला तुम्हाला काम नसेल त्यावेळेला तुम्हाला हा अधिकार प्राप्त कायद्यानुसार करून दिलेला आहे. आणि त्यावेळेसपासून आपण पाहिलं की देशामध्ये चार ते पाच पाच हजार कोटी कुटुंबापेक्षा जास्त कुटुंबांना या योजनेच्या माध्यमातून कामं देण्यात आली. ह्या योजनेमधला मोठ्या प्रमाणात पैसा हा ग्रामीण विकासाकरता, शेतकऱ्यांचा विकासाकरता हे व्हायला लागला आणि त्या योजनेला नावसुद्धा महात्मा गांधीजींचं नाव दिलं गेलं. आणि एक शिक्षाचा शिक्षणाचा अधिकार मनमोहन सिंग सरकारमध्ये आला. फूड सिक्युरिटी, अन्न सुरक्षा कायदा मनमोहन सिंग सरकारने आणला आणि त्याच प्रकारे हा सुद्धा कायदा की रोजगार देण्याचा कायदा म्हणजे कायदेशीर अधिकार प्रत्येक मजुरांना देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून केल्या जात होतं. सरकारने केलेलं आहे. म्हणजे गरीब माणसांना न्याय देणारी जे अधिकार प्राप्त झाला होता ते एक एक अधिकार काढून देऊन कुठेतरी श्रीमंतांच्या हातामध्ये या देशाची आर्थिक नडी पूर्णपणे व्यवस्था त्यांच्या हातामध्ये गेली पाहिजे, अशा प्रकारचा स्पष्टपणे संकेत, प्रयत्न केंद्र सरकारचा, बी जे पीचा दिसून येत आहे. कारण एका इकडे पैसा गरीब माणसांकरता द्यायचा, त्यांच्या उन्नतीकरता द्यायचा हा विचार काँग्रेस पक्षाने राबवला होता, ते त्यांना पसंत नाही आहे. म्हणजे जागोजागी ठराविक लोकांच्या हातामध्ये संपत्ती देण्याच्या दृष्टिकोन त्यांची पावलं आहेत. त्यांना जाणारे या ठिकाणचे हजारो कोटी रुपये गरिबांना जात आहेत, त्यांना मजुरीने जात आहेत, कुठेतरी थांबवण्याचाच हा प्रयत्न आहे. कारण शेवटी चाळीस टक्के राज्याने भरल्यानंतर ते साठ टक्के पैसा त्या ठिकाणी देणार. आता चाळीस टक्के भरण्याचं राज्य शासनाचं जे धोरण असेल किंवा केंद्राचं, अशा कितीतरी चांगल्या योजना आहेत, घराच्या असतील, अनेक असंख्य योजना आहेत की सेंट्रल गव्हर्नमेंटची राज्य सरकार इक्विटी भरू शकत नाहीत म्हणून जशाच्या तशा पडलेल्या आहेत. म्हणजे या योजनेला बंद करण्याचं अत्यंत म्हणजे जबाब त्यांनी पावलं टाकलेली आहेत, वेगाने पावलं त्या दिशेने टाकलेली आहेत आणि हा पैसा पैसा त्या ठिकाणी गरीब माणसापेक्षा कोणत्या तरी धनदांडग्या किंवा मोठ्या उद्योगपतींना हा देऊन त्यांच्याकडे वळवण्याचा हा डाव आहे, हे स्पष्ट या ठिकाणाहून दिसत आहे.
पत्रकार परिषदेला आपण सगळेजण उपस्थित राहिलात. मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो. एक अत्यंत यवतमाळ जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून, महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि देशाच्याही दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयाच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना या ठिकाणी निमंत्रित केलं. आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे की यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतमजूर सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि शेतमजूर मोठ्या प्रमाणामध्ये ज्या वेळेला कामाची मागणी करत होते राज्यामध्ये, त्यावेळेला आपल्या सर्वांना आठवत असेल की एकोणीसशे बहात्तरला वसंतरावजी नाईक साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते आणि वि स पागेसाहेब काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष होते आणि मंत्रीसुद्धा होते. त्यावेळेला एकोणीसशे बहात्तरला राज्यामध्ये मजूर मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या हाताला काम नव्हतं. या रोजगार शासनाने उपलब्ध करून दिला पाहिजे, आम्हाला तो आमचा तो अधिकार आहे. अशा प्रकारे राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये मजुरांकडनं, ज्यांच्या हाताला काम नाही तशा लोकांकडनं मोठ्या प्रमाणात मागणी पुढे आली. त्यावेळेला राज्यामध्ये वसंतरावजी नाईक साहेब यांनी आणि वि स पागे यांच्या कल्पनेतून अत्यंत महत्त्वपूर्ण योजना रोजगार हमी योजना म्हणून राज्यामध्ये अस्तित्वात आली आणि त्यानंतर ह्याच रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या काही दुष्काळग्रस्त भागातल्या मजुरांना, लाखो मजुरांना काम दिलं गेलं. शेतकऱ्यांच्या शेतावर मोठ्या प्रमाणामध्ये शेतीची कामं, शेती दुरुस्त करण्याकरता अनेक योजना शासनाने हातामध्ये घेतल्यात. शेतमाल त्या ठिकाणी फलोत्पादन असेल, ग्रेडेड बंडिंग असेल, नाला बंडिंग असेल, मजुरांना काम मागितल्यानंतर ते पंधरा दिवसामध्ये त्यांना ते मिळालं पाहिजे. हा कायदेशीर अधिकार महाराष्ट्रामध्ये वसंतरावजी नाईक साहेब आणि व्ही के पागे साहेब काँग्रेस पक्षाच्या सरकारच्या वेळेला हे देण्यात आलं.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट सचिन झिटे, यवतमाळ.